बा तुझ्या ईर्षीवर यंत्रणा हलवली का नाही? गेली का नाही हिरीकडं? आहा, नाद करू नको. लाख रुपये घेतलं मेहुण्याकडून, लाख रुपये. तू काय मला कच्चा समजतो काय? 4 महिन्यांनी दिल त्याचं पैसे. देवान गारानं ऐकलं. कट्टा माणूस माझ्या हिशातनं काढला ती बरं झालं. लय बायकोच ऐकत होता ना. ऐक, एक वेळ अशी येणार आहे, भयंकर वेळ येणार आहे, एवढं लक्षात ठेवू. कसला चिखल झालाय दोस्तानो. त्याला तुम्हाला सांगतो, चांगलं होत होतं, त्याच्याच पोराबाळांचं चांगलं होत होतं. आता त्याला वाटणार, एक दिवस 100% त्याला वाटणार, निलेश भाऊ म्हणत होता ती खरं आहे. कळलं का? लय मोठी चूक केली तू, अफाट मोठी चूक केली, अफाट. कर, मला काय अडचण नाही. सोनं घे सोनं, बायकोला मडल सोन्यात. डेव्हलप करायला राहू दे. वाहन सकाळी झाली का, मी आता निघालो या. कसं आहे, यंत्रणा हलवली. रात्री 7-8 वाजता मेहुण्यानं पैसे मारलं लगेच तकडं. ओके, अजिबात बंद करायला नाही म्हणलं. बघा दोस्तांनो, असलं हे मला चालत जावं लागते, पण हे हत्यार घातलंय म्हणून बरं आहे. नाही, लय अवघड कंडिशन आहे. बघितलं, पाऊस रात्री अफाट पाऊस झाला या, सारखं पाऊस चालूच आहे बघा. जेवण झालं आता मस्त पैकी. लय डोकं खाल्लं त्या नवरा बायकोनं, अफाट डोकं खाल्लं. आता ये म्हणा वाघ्या, जाऊ तू, तुला कसं असतंय ते. फुकाटचं घेऊ वाटत नव्हतं तुला. आता पुन्हा 10 लाख दिले तर नाही, किती लाख 1.5 लाखाचा विषय होता फक्त. गड्यानं ऐकलं नाही हो, नाही ऐकलं तर चांगलंच झालं, देवानं माझंच चांगलं केलं. कळलं का? बायको मला सांगत होती, त्या बुरट्यांच्या नादाला लागू नका, पण मी बायको सुद्धा ऐकत नव्हतो, फक्त भावासाठी. कसं लागलं?
जबर यंत्रणा लागले जबर. ए, दादा, जबरदस्त यंत्रणा चालू आहे, जबरदस्त. मांजऱ्या लागलाय, मांजऱ्या, लाल मांजऱ्या, पांढरा मांजऱ्या. तव्यात उभा सुद्धा राहायला येणार. विहीर अशी घसरती झाली आहे, त्यामुळे होलच घेता येत नाही. घसरती विहीर झाली आहे, घसरती. मध्ये डबरं झाले आणि असं घसरती, त्यामुळे घसरतंय चिखलानं. कसं चिखला सगळा पाठीमाग बघा.
पाणी काढावं लागतं सारखं सारखं. खाली डंपर केलं या, त्यात पाणी काढतंय बघा. डंपर कुणाला पाहिजे असेल तर या सगळे डंपर न्या. गड्याच्या आता तोंडाला पाणी सुटणार पाणी. मांजऱ्याचं रान बदलाय पाहिजे मला, मग पाणी लागतंय पडद्यात. मांजऱ्याचा कधी बदलतोय वाट बघत असतो मी सुद्धा. आज बदलतोय का उद्या बदलतोय का कायम तसंच राहतोय काय माहिती, कोणाच्या हातात आहे. नाद कर बाबा, सगळ्याला नाद कर, अरे निलेश भाऊला नाद आयुष्यात कर नको. अरे एका फोनवर यंत्रणा हलवू शकतो, एका फोनवर. हा, आपला आपला पॅटर्न वेगळा आहे, कळलं का आबा? आबा घे बायकोला सोनं हो.